भिवंडी तालुक्यातील Padgha ग्रामपंचायत येथे एक साखळी उपोषण करण्यात आलेलं आहे. स्थानिक ग्रामस्थांकडून या साखळी उपोषणाचे कुठल्या अटी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या संकेतात. काय सांगाल सुनील भाऊ, आज जे तुम्ही साखळी उपोषण केलेलं आहे, याचे काय मुद्दे आहेत आणि काय तुमच्या मागणी? इकडे इकडे बघा.
आमची पडघ्यामध्ये ग्रामविकास सामाजिक संघटना आहे. या संघटनेने गावाच्या विकासासाठी सगळे तरुण आणि सगळे मंडळी एकत्र येऊन गावाच्या विकासाच्या मुद्द्यावर ग्रामविकास सामाजिक संस्थेने गेल्या ग्रामसभेमध्ये काही ठराव घेतलेले होते. उदाहरणार्थ इथे दिव्यांग व्यक्ती आहेत, यांची 2018पासून ते आत्तापर्यंत यांना 5% राखीव निधी आहे हा देण्यात यावा अशी मागणी केली होती. तर ग्रामसभेत विकास अधिकाऱ्यांनी सांगितलं की आजपर्यंत आम्ही यांना निधी दिली नाही आहे. ती मागणी आपण लावून धरली. तर ही मागणी लावून धरल्यानंतर 2023मध्ये यांनी काही प्रमाणात आपल्या अपंग व्यक्तींची यादी तयार केली, दिव्यांग व्यक्तींची यादी तयार केली आणि त्यांना तो निधी दिला. पण आमची अशी मागणी आहे की 2018 ते 22 या कालावधीत जो त्यांचा 5% निधी आहे हा कुठे खर्च केला किंवा त्यांना का देण्यात आला नाही, तर त्यांची भरपाई आहे मागील 5 वर्षाची ही त्यांना देण्यात यावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याच्यानंतर गावातील रस्ता केलेला आहे, मुख्य रस्ता केला आहे. या मुख्य रस्ता जे एस्टिमेट आहे त्याप्रमाणे झालेला नाही. तर आम्ही ग्रामपंचायत ग्रामसेवक यांना 1 वर्षापासून पाठपुरावा करतोय का याचा ऑडिट करून घ्या आणि हा रस्ता जर एस्टिमेटप्रमाणे झाला नसेल तर तशी तुमच्या वरिष्ठांना याबाबत एक माहिती करून द्या तुम्ही आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे. पण 1 वर्षापासून ग्रामसेवकाचं एक कर्तव्य असताना पण ग्रामसेवक याच्यावर अजिबात कारवाई करत नाही. नाही त्यांनी ऑडिट केलं नाही केलं, म्हणजे इथे कोणी येऊन गावात काही काम करून जाऊ पण आमचे ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवक त्याच्यावर अजिबात लक्ष देणार नाही. आणि म्हणजे ही मिलीभगत जी चाललेली आहे ते याच्यात कुठे गावकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांना चांगले रस्ते उपलब्ध करून द्यावे, याकरता आम्ही हे जे आजचे साखळी उपोषण आहे ते आयोजित केले का शासनाचा याच्याकडे लक्ष जाऊन याच्यावर फास्ट कार्यवाही व्हावी.
नक्कीच शासनाच्याकडे लक्ष जाऊन फास्ट कारवाई अशी आहे. काका, तुम्ही कशासाठी बसलेला आहात, काय सांगाल?
पडघे येथे झालेला अपघात याच्यामुळे जे 5 जण 6 जण मृत्युमुखी पडले त्यांना जी शासनाकडून निधी मिळाली, मदत मिळाली, पण Padgha टोल नाका यांनी जी अजूनपर्यंत मदत दिलेली नाही त्यांना, याबद्दल आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे का त्यांना त्वरित मदत मिळावी म्हणून.
तो काय सांगाल तुम्ही उपोषणावर बसलेला आहात एवढं सुद्धा.
हे वैयक्तिकरित्या मी स्वतः आणि बराच वेळा गावाच्या हितासाठी अर्ज ग्रामपंचायतमध्ये दिलेले आहेत, प्रत्येक विषयावर, प्रत्येक गोष्टीवर, रस्ता रुंदीकरणापासून तर अतिक्रमणापर्यंत. परंतु आज परत मी एकटा असल्या पडल्यामुळे ह्या लोकांनी सगळ्या टोलवाटोलीची उत्तरं देऊन आणि हे प्रश्न दाबून धरलेत. मग काही लोकांच्या वरिष्ठाकडनं कुठे दबाव येत असेल का काय येत असेल?
नक्कीच तुमचं हे आंदोलन साखळी उपोषण चालू आहे, तुम्हाला न्याय मिळाला तर काय करणार?
नक्कीच आम्ही असं ठरवलेलं आहे पूर्ण संस्थेने मिळून की आमचे जे काही मुद्दे आम्ही मांडलेले आहेत त्या मुद्द्यांवरती जर शासनाने कारवाई केली तर आम्हाला उपोषण करण्याची वेळच येणार नाही. मुळात आमच्या तुम्ही मागण्या मान्य करा, मग आम्हाला हा उपोषण करायची गरज नाही. खरं तर ग्रामपंचायतीमध्ये इथे विरोधी पक्षाची भूमिकाच कोणी बजवायला तयार नाहीये, मग आमचे प्रश्न उभे करणार कोण, आमचे प्रश्न विचारणार कोण? हा सर्वात मोठा मुद्दा आहे या ग्रामपंचायतीमध्ये. आणि हेच आम्ही ज्या मागण्या केल्यात त्या मागण्यांवरती त्वरित कारवाई व्हावी अशी मी शासनाला विनंती करतो.
नक्कीच ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभारावरती कारवाई व्हावी अशी स्थानिकांची मागणी आहे. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.